भारतातील अत्याधुनिक नेत्रशस्त्रक्रियेचे प्रणेते ahmednagar येथील प्रख्यात नेत्रतज्ञ Dr. Prakash Kankariya यांना best laser eye surgen तर बेस्ट I hospital हा सन्मान पुण्याच्या एशियन I हॉस्पिटलला देऊन गौरवण्यात आले. नवभारत समूहाच्या वतीनं आयोजित केलेल्या हेल्थकेअर समिट या भव्य समारंभात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गौरवण्यात आलंय.
नवभारत समूहातर्फे आयोजित केलेल्या हेल्थ केअर समिट या भव्य समारंभात महाराष्ट्रातील तज्ज्ञ डॉक्टरांना आणि विविध विषयावरील काम करणाऱ्या हॉस्पिटलना आणि संशोधन संस्थांना देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री आणि प्रसिद्ध कॅन्सर सर्जन डॉक्टर सुभाष भामरे, तसेच प्रमुख अतिथी म्हणून आरोग्यमंत्री दीपक सावंत, नेत्रतज्ज्ञ डॉक्टर तात्याराव लहाने, AFMCच्या डीन मेजर जनरल माधुरी कानिटकर ह्या होत्या. तसेच या कार्यक्रमात प्रकाश kankariya यांना best laser eye surgen या सन्मानाने गौरवण्यात आले. तसेच डॉक्टर वर्धमान आणि डॉक्टर श्रुतिका kankariya यांनाही सन्मानित करण्यात आले.
मागील 32 वर्षापासून ahmednagar येथे साई सूर्य नेत्रसेवाची मी आणि डॉक्टर सौ सुधा kankariya यांनी स्थापना केल्यानंतर जगातील अत्याधुनिक तंत्रज्ञान ग्रामीण भागासाठी, विशेष करून उपेक्षित वर्गासाठी आपण उपलब्ध करून द्यावा हा ध्यास आम्ही घेतला. आणि त्यामुळे विशेष करून लेझर किरणाचे जे डोळ्यांचे ऑपरेशन्स आहेत, जे केवळ अतिशय त्यावेळेस परदेशातच होत होते, भारतातही फार कमी ठिकाणी व्हायचं आहे, ते सगळं तंत्रज्ञान आम्ही ahmednagarसारख्या ठिकाणी आणून त्याचा उपयोग मागच्या 32 वर्षापासून केला. आणि त्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रातनंच नाही तर भारतातनं रुग्ण आज ahmednagarला येतात आणि ही समाजाने दिलेली एक आमच्या कार्याची पावती आहे असं मी समजतो. माननीय मुख्यमंत्र्यांनी या सदर कार्यक्रमामध्ये आमचा गौरव केला. बेस्ट eye surgen म्हणून त्यांनी आम्हाला गौरवण्यात आलं. आणि एवढंच नाही तर आमच्या पुण्याच्या एशियन I हॉस्पिटललाही बेस्ट I hospital म्हणून त्यांनी गौरवलं, हा सन्मान दिला. डॉक्टर वर्धमान आणि डॉक्टर श्रुतिका यांनी मागच्या 2.5 वर्षापासून घेतलेली जी मेहनत आहे, जे कार्य केलं आहे, संशोधन केलं आहे, त्यालाही समाजाने ही दिलेली पावती आहे. एकाच कार्यक्रमामध्ये वडिलांना आणि मुलाला असा सर्वोत्तम पुरस्कार देण्याची ही माझ्या आयुष्यातली पहिलीच वेळ आहे असं माननीय मुख्यमंत्र्यांनी यावेळेस नमूद केलं.
मला निश्चितच हा आमच्या kankariya कुटुंबियांना आमच्या आयुष्यातला अतिशय आनंददायक क्षण आहे.
या कार्यक्रमात मुंबईचे कॅन्सर तज्ज्ञ Padmabhushan doctor Advani, best neurologist doctor Shirish Valsangkar, हृदयरोगातील विशेष योगदान doctor Parvez Great, best medical college armed forces medical college, best multispeciality hospital Bombay hospital तर इतर मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. Life time achievement award doctor Abhay Bang आणि डॉक्टर सौ रागिणी बंग यांना प्रदान करण्यात आला. मुख्यमंत्री यांनी आपल्या भाषणात वैद्यकीय प्रगती समाजातील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याची गरज असून सर्व खाजगी डॉक्टरांनी आणि हॉस्पिटलनी सरकारशी भागीदारी करावी आणि हेल्थ फॉर ऑल हे ध्येय साध्य करण्याचे आवाहन केले.
आज नवभारत समूहाच्या माध्यमातून हेल्थ समिट मुंबई आणि उर्वरित maharashtraतले वैद्यकीय सेवा देणारे, ज्यांना देवदूत ही जी उपाधी आहे ती अतिशय योग्य आहे, अशा गोड कार्यक्रमाला येताना मला विशेष आनंद होतोय.
मैं ऐसा मानता हूं कि आज जिन लोगों को हमने सम्मानित किया है उनमें से कई लोग ऐसे हैं कि जो केवल व्यक्ति नहीं है, अपने आप में वो भी एक संस्था है। वर्षों से, सालों से डॉक्टर आडवाणी जी का उल्लेख हुआ, कई ऐसे उल्लेख मैं कर सकता हूं कि जिन्होंने चिकित्सा के क्षेत्र में इतने इतने सालों तक तपस्या की और उनकी तपस्या के फलस्वरूप हजारों लाखों लोगों को उत्तम आरोग्य मिला, उनकी आयु बढ़ी, अलग-अलग प्रकार के रोगों से उनको मुक्ति मिली। और इसलिए चाहे वो डॉक्टर्स व्यक्ति के रूप में हो या संस्थाओं के रूप में हो, मैं नवभारत का और उसके जूरीज का बहुत बहुत अभिनंदन करना चाहूंगा कि you have selected the best, जो सबसे अच्छे हैं उनको आपने सिलेक्ट किया है और उनको सम्मानित किया है। और सरकार, हमारे डॉक्टर्स और हमारे प्राइवेट सेक्टर में जो हेल्थ केयर फैसिलिटीज तैयार हुई है, इनकी सबकी एक पार्टनरशिप तैयार करके आम आदमी को हम निश्चित रूप से अच्छी सेवा और चिकित्सा देंगे, यही विश्वास मैं व्यक्त करता हूं। फिर एक बार नवभारत को बहुत बहुत बधाई देता हूं, आप सभी को बहुत बहुत बधाई देता हूं और अपने शब्दों को विराम देता हूं। जय हिंद, जय maharashtra.
प्रास्ताविक नवभारतचे कार्यकारी अध्यक्ष विवेक प्रसाद यांनी केले तर स्वागत ए श्रीनिवास यांनी केलंय. रजत माहेश्वरी यांनी आभार मानले. प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, ahmednagar.